नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एकदा CAREER XPERTS या चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र CET सेलने MBBS BDSचा स्ट्रे वॅकन्सी राऊंडबद्दल काल रात्री अचानक नोटीस जाहीर केलेली आहे. त्यामध्ये खालीलप्रमाणे आपण बघणार आहे की MBBS private आणि MBBS government आणि अनएडेड कॉलेजचे कोणत्या प्रकारे जे काही राऊंड आहे ते कंडक्ट केलेले आहे. तुम्ही बघू शकता, एक नंबरला MBBS BDS private unaided कॉलेजचे ऑफलाईन राऊंड जे आहे ते कंडक्ट केलेले आहे आणि सेकंड नंबरला MBBS BDSचं गव्हर्नमेंट कॉलेजचे जे राऊंड आहे ते ऑनलाईन पद्धतीने इथं कंडक्ट केलेले आहे. आणि त्यानंतर तुम्ही आपल्या पाल्यासाठी MBBS BDS private कॉलेजमध्ये प्रवेश घ्यायचा असेल तर वर एका यादीमध्ये संपूर्ण कॉलेजचे मेल आहे, ते तुम्हाला जर पाहिजे असेल तर खाली दिलेल्या नंबरवरती तुम्ही मेसेज करू शकता व्हॉट्सअपला, जेणेकरून आम्ही तुम्हाला यादी प्रोव्हाइड करू शकतो. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, ज्या मेल IDवरून तुम्ही रजिस्ट्रेशन केलेलं आहे CET सेलचं, त्याच मेलवरतून तुम्हाला कॉलेजच्या मेलला मेल करायचा आहे. ओके, स्टेट कोटा असेल किंवा इन्स्टिट्यूशनल कोटा असेल, ज्याला आपण मॅनेजमेंट कोटा असं म्हणतो, दोन्ही पण फॉर्म दिलेले आहेत. ज्या विद्यार्थ्यांना दोन्ही फॉर्ममधून कोणत्याही कोट्यामधून पाहिजे असेल तर ॲप्लिकेशन फॉर्म दिलेला आहे CET सेलला, तर तुम्ही डायरेक्ट जाऊन त्याची झेरॉक्स काढू शकता. झेरॉक्स काढल्याच्या नंतर त्याच्यामध्ये तुम्हाला माहिती भरायची आहे जी काही दिलेली आहे त्या फॉर्ममध्ये. तुमचं नाव असेल, तुमचं ऑल इंडिया रँक असेल, तुमचं जे काही स्कोर असेल नीटचा, त्यामध्ये संपूर्ण तुम्हाला माहिती भरायची आहे. फॉर्म फिल केल्याच्या नंतर तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्म हा अटॅच करायचा आहे त्या मेलवरती आणि नंतर तुम्हाला महाराष्ट्र CET सेलचं रजिस्ट्रेशन केलेला फॉर्म पण अटॅच करायचा आहे आणि तुमचे संपूर्ण ओरिजिनल डॉक्युमेंट्स एका PDFमध्ये सेव्ह करून तुम्हाला ते पण अटॅच करायचे आहे या ठिकाणी. अशा प्रकारे मेल करावा लागेल तुम्हाला. तर विद्यार्थी मित्रांनो, मेल करण्याची अंतिम तारीख जी दिलेली आहे या ठिकाणी बघा, 18 नोव्हेंबर 2025 सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत तुम्हाला टाइम दिलेला आहे या ठिकाणी. आणि एका मेल IDवरून एकापेक्षा जास्त कॉलेजला मेल तुम्ही करता येतो, तुम्हाला करता येईल. आणि पण त्याच्यानंतर अलॉटमेंट जी आहे तुम्हाला एकाच कॉलेजला मिळणार आहे. तर तुम्ही जास्त कॉलेजला जरी मेल केले तर काही हरकत नाही, पण तुम्हाला एवढं लक्षात ठेवायचं आहे की एकाच कॉलेजला तुम्हाला अलॉटमेंट मिळणार आहे या ठिकाणी. जे कॉलेज तुम्हाला मिळाले आहे ते तुम्हाला घेणं अनिवार्य आहे, कारण की तुम्ही जर ते घेतलं नाही तर तुम्ही या प्रवेश प्रक्रियेच्या बाहेर पडणार आहे. जे कॉलेज तुमच्यासोबत बोलणं झालेलं आहे शक्यतो त्याच कॉलेजला तुम्हाला मेल करायचा आहे, अन्यथा तुम्ही वेगळ्या वेगळ्या कॉलेजला मेल करून काही फायदा होणार नाही तुमचा. ज्या कॉलेजसोबत तुमचं बोलणं झालेलं आहे त्याच कॉलेजला तुम्ही मेल करू शकता या ठिकाणी. महाराष्ट्र MBBS management seat म्हणजे इन्स्टिट्यूशनल कोटा ज्याला आपण म्हणतो, त्या बजेटमध्ये किंवा तुमचं 1 CR 25 lakh तुमचं बजेट असेल, महाराष्ट्रामध्ये तुम्हाला MBBS आपण करून देऊ शकतो. 1 CR 25 लाखमध्ये आपण करून देऊ शकतो. त्यामध्ये हॉस्टेल मेस इन्क्लूड नाही, फक्त ट्युशन फीज आहे. तर तुम्हाला जर हे पॅकेज आवडत असेल तर तुम्ही खाली दिलेला नंबर आहे 3 नंबर, त्यावरती तुम्ही संपर्क करू शकता आम्हाला. विद्यार्थी मित्रांनो, अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करायचा आहे आणि आपल्या खाली दिलेला नंबरवरती तुम्हाला स्क्रीनवर शो होत आहे. तुम्हाला जर काही अडचण वाटत असेल तर तुम्ही आमच्यासोबत संपर्क करू शकता. धन्यवाद.